रामकृष्ण हरी माऊली. परत एकदा तुमचं संतांचे पाईक या चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. आणि आपण आज बघणार आहोत जगद्गुरू संत तुकोबारायांचा आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा असणारा एक अभंग, ज्या अभंगाचं नाव आहे निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी. बघा, हा अभंग आजच्या आधुनिक काळामध्ये आपला कशा उपयोगाला येईल आणि त्या अभंगामधून आपण आजच्या काळामध्ये जीवन जगत असताना काय काय गोष्टी घेऊ शकतो, कुठल्या कुठल्या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आणू शकतो, हे आपण आज बघणार आहोत. बघा, अतिशय सोपा अभंग आहे, ज्या ज्यामध्ये तुकोबारायांनी निंदा करणाराचं, कोणी आपली पूजा करणाराचं किंवा अशा असंख्य गोष्टीचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, तुकोबाराय काय म्हणताय हे आपण बघणारच आहोत. त्याआधी बघूया तुकोबारायांचा अभंग आणि त्यानंतर त्याचा भावार्थ. बघा, निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी, निंदी कोणी मारी वंदी कोणी पूजा करी, मज हेही नाही तेही नाही वेगळा दोन्ही पासून. देहभोग भोगे घडे जे जे जोडे ते ते बरे, अवघे पावे नारायणी जनार्दनी तुक्याच्या. बघा, या अभंगामध्ये तुकोबारायांनी निंदा करणाऱ्याचं आणि स्तुती करणाऱ्याचं वर्णन केलेलं आहे. बघा, तुकोबाराय म्हणताय की जीवन जगत असताना काही काही लोक तुम्हाला असे भेटतील जे तुमची खूप निंदा करतात. तुम्ही कितीही चांगले वागा, तुम्ही कितीही त्यांच्याविषयी प्रेमाने वागा, त्यांच्या चांगुलकीचा विचार करा, परंतु त्या लोकांचा एकच धर्म म्हणा किंवा त्या लोकांचं एकच काम म्हणा, ते काम हे असतं की तुमची निंदा करणं. आणि काही लोक तुम्हाला असेही भेटतील, तुम्ही कसंही वागा परंतु ते तुमची स्तुती करत राहतील. पण तुकोबाराय म्हणताय की कोणी निंदा केली किंवा कोणी स्तुती केली, मला याच्याशी काहीही घेणं देणं नाहीये, मी माझं जीवन जगत राहतो. तुकोबाराय असंही सांगून गेले की निंदकाचे घर असावे शेजारी, म्हणजे कोणी माझी दररोज उठून निंदा केली, कोणापाशी माझ्याबद्दल काहीही बोललं तरी मी त्या गोष्टीचा डोक्याला त्रास करून घेत नाही किंवा त्या गोष्टीकडे मी बिलकुल लक्ष देत नाही. दुसरीकडे तुकोबाराय म्हणताय की जर एखाद्याने माझी खूप स्तुती केली तर प्रत्येक वेळी प्रत्येकासो प्रत्येका जवळ माझ्याविषयी चांगल्या गोष्टी बोलतोय, माझ्याबद्दल चांगलं सांग सांगतोय आणि समाजामध्ये मला म्हणजे वंदन करतोय, परंतु याही गोष्टीचा अभिमान, गर्व मी मला मी बिलकुल बाळ बाळगत नाही. मला त्याच्यामध्ये बिलकुल रसच नाही आहे की कोणी निंदा करतंय, कोणी स्तुती करतंय. मी जे आहे ते माझं जीवन सरळ पद्धतीने मी जसं जगत आहे त्याच पद्धतीने मी जीवन जगतो आहे, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणतात.
म्हणजे मज हेही नाही तेही नाही वेगळा दोन्ही पासून, म्हणजे मला या दोन्हीचं काही घेणं देणं नाहीये असं तुकोबाराय म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, देहभोग भोगे घडे जे जे जोडे ते ते बरे. बघा, जीवन जगत असताना काय होतं, आपण उगाच दुसऱ्या लोकांवरती नाराज होतो की बाबा याच्यामुळे माझं वाटोळं झालं, मी असं नसतं केलं तर असं झालं असतं, किंवा जर मी त्याच वेळेस शिकलो असतो तर बरं झालं असतं, आज मला एवढं काम करावं लागतंय. बघा, तुकोबारायाने अतिशय गोड ओळ या ठिकाणी लिहिलेली आहे. तुकोबाराय म्हणताय, देह भोग भोगे घडे जे जे जोडे ते ते बरे. म्हणजे देहामध्ये आल्यानंतर, मनुष्य जन्माला आल्यानंतर जे आपले भोग आहेत, जे पूर्वजन्मीचे कर्म म्हणा किंवा या जन्मामध्ये घडलेले कर्म म्हणा, भगवंताने जे तुमच्यासाठी भोग राखून ठेवलेले आहेत किंवा जे भगवंताने तुमच्यासाठी जन्माला येतानाच ठरवून दिलेले आहेत, ते भोग तुम्हाला भोगावेच लागतील. तुम्ही काहीही करा, तुम्ही कुणाला दोष द्या नका देऊ, तरीही तुम्हाला ते भोग भोगावे लागतील बरं. जे जे जोडे ते ते बरे. बघा, ते म्हणताय की देहाचं भोग भोगत असताना जीवनामध्ये ज्या ज्या घटना होतील त्या त्या बऱ्या मानाच्या आणि चालायचं, प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्यायचा. बघा, असं होतं कधी कधी आपण काही गोष्टी करायला जातो त्या आपल्या चुकतात, तेव्हा प्रत्येकजण हे म्हणतं की बाबा तुला त्यावेळेस सांगत होतो नको करू, तो केलं, तू माझं ऐकलं नाही. किंवा काही काही असं म्हणतात की मी त्या टायमाला सांगत होतो, तो जर केलं असतं तर आज किती चांगलं झालं असतं. परंतु तुकोबाराय इथे म्हणताय, अरे हे जर तुम्हा आमच्या हातात असतं, आपण त्या ईश्वराला का बरं मानलं असतं? कारण आजही आपण ईश्वराला मानतो, कारण जे जे घडवतोय, जे जे होतंय आयुष्यामध्ये ते भगवंताच्या कृपेने होतंय. आलेले जन्माला आल्यानंतर जे आपल्या आयुष्यात भोग येणार आहेत, मग ते चांगल्या गोष्टी असतील वाईट गोष्टी असतील, त्या घडणारच आहेत, त्याचा अनुभव घ्या आणि पुढे चाला, असं तुकोबाराय या ठिकाणी म्हणताय. पुढे तुकोबाराय म्हणताय, अवघे पावे नारायणी जनार्दनी तुकयांची. बघा, खूप महत्वाची ओळ लिहिली, अवघे पावे नारायणी. सर्व काही त्या ईश्वराच्या हातात आहे हो, ईश्वराच्या कृपेने मिळतं सर्व काही. मग उगाच एखाद्या गोष्टीचं दुःख करत आयुष्य जगण्यात काय अर्थ आहे?
जसं आहे ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. समाधान बाळगा आणि जगत राहा. कशाला कुठल्या गोष्टीचा लोड घेताय? बघा, आपण म्हणतो नाही नाही, मी जर म्हणजे मी जर एखाद्या गोष्टीमध्ये पडलो असतो किंवा त्या गोष्टी जर त्यावेळेस मी त्या माणसाची ऐकली असती तर माझ्या जीवनामध्ये आज ही परिस्थिती आली नसती. परंतु मला सांगा, घराच्या बाहेर तुम्ही गाडी घेऊन निघता, तुम्ही अतिशय व्यवस्थित गाडी चालवत असता, परंतु समोरचा येतो आणि तुम्हाला धडकतो आणि त्यावेळेस तुमचा ॲक्सिडेंट होतो आणि त्या ॲक्सिडेंटमध्ये तुमचा हात फ्रॅक्चर झाला जातो. हे का होतं? कारण तो कारण जे भगवंताने तुमच्यासाठी भोग निर्माण केले आहेत ना मायबाप, तुम्हाला भोगावे लागतील. असं नाही की बाबा मी एकदम प्रत्येक गोष्टीमध्ये जपून राहतोय, प्रत्येक गोष्टीमध्ये प्रत्येक गोष्टीला मी स्वतः कंट्रोल करू शकतो असं नाही. जर तुम्ही प्रत्येक गोष्ट स्वतःच करू शकला असता तर भगवंताचा काही तिथे रोलच राहिला नसता. त्याचमुळे तुकोबाराय म्हणताय अवघे पावी नारा पावे नारायणी, म्हणजे त्या नारायणाच्या हातात आहे आणि मी माझं जीवन जगत राहतो. जी ईश्वराची इच्छा असेल ते माझ्या आयुष्यात घडेल असं तुकोबाराय म्हणताय. उगाच मी लोड घेत बसत नाही, माझं काम मी करत राहतो. म्हणजे ज्याप्रमाणे म्हणतात प्रयत्नार्थी परमेश्वर, त्याप्रमाणे ते म्हणतात प्रयत्न करणं माझ्या हातात आहे. आता फायनली द्यायचे का नाही द्यायचे तो ठरवेल. त्याचप्रमाणे इथे तुकोबारायांनी सांगितलेलं आहे. बघा, आजच्या जीवनामध्ये या अभंगाचा उपयोग कसा होईल. बघा, आज हे सोशल मीडियाचा काळ आहे. आपण काय करतोय, कोणी आपली निंदा केली, कोणी आपली स्तुती केली, त्याला भारावून जातो आणि आपण लगेच त्याच गोष्टीमध्ये पडतो, डोक्याला त्रास करून घेतो आणि नाते असतील, अनेक लोक असतील यांच्यावरती नाराज होतो आणि आपण जीवन जगत असताना त्या गोष्टीचं दुःख घेत फुकट आपला जो जीवन जगण्याचा आनंद आहे तो कमी करतो. त्यामुळे तुकोबाराय या अभंगामधून ज्याप्रमाणे म्हणतायत त्याप्रमाणे निंदी निंदा आणि स्तुतीला प्रतिसाद द्यायचा नाही कुठल्याही माणसाच्या. करू द्या, निंदा केल्याने काय होते असं तुकोबाराय म्हणतात. बघा, सुकृतीची भावना म्हणजे काय? तुकोबारायांनी या ठिकाणी सांगितले जे घडे ते बरे, म्हणजे जे घडतंय स्वीकार करा. काय आता बाबा जी म्हणजे मी जॉब करतोय आणि जॉब करता करता माझा जॉब गेला, त्याला काय करू शकतो? बघा, प्रयत्न करणं सोडायचं नाही. तुकोबाराय असे संत नव्हते की देवाच्या हातात सगळं आहे म्हणजे आपण प्रयत्नच करायचे करायचे नाही असं तुकोबारायांनी कुठेच लिहिलं नाही. तुकोबारायांनी अभंग लिहिलाय, ओले मूळ भेदी खडकाचे अंग, अभ्यासासी सांग कार्यसिद्धी. ते म्हणते की कुठलीही गोष्ट सिद्ध करायची असेल तर अभ्यास लागतोच, अभ्यासाशिवाय पर्याय नाही. प्रयत्नाशिवाय कुठल्याही गोष्टीला म्हणजे यश मिळणार नाही असं तुकोबाराय म्हणताय. परंतु तुकोबारायने हेही सांगितले, प्रयत्न करत राहा, परंतु यश देताना मात्र भगवंत देणार आहे. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आनंद शोधा असं तुकोबाराय म्हणतात. उगाच नोकरीत अपयश आल्यावर नैराश्य मानू नका, तो एक धडा म्हणून स्वीकारा. आता बघा, ज्याप्रमाणे एखाद्या व्यक्तीला धंद्यामध्ये लॉस आला तर असं आहे का की बाबा त्याने धंदा करायलाच नव्हता पाहिजे? नाही, तो त्या धंद्यामधून काहीतरी शिकलो, धडा घेतला, मला एक अनुभव आला, म्हणून त्याने काय करायचं, तो लॉस स्वीकार करायचा आणि पुढे चालायचं असं तुकोबारायांनी या ठिकाणी सांगितलं. बघा, तुकोबारायांच्या प्रत्येक अभंगामधून तुम्हाला एक साधेपणा आणि निष्पृश्यता दिसेल. म्हणजे काय, तुकोबाराय म्हणताय की कुठल्याच गोष्टीच्या मागं लागू नका. घर घेतलं की बंगला घ्यायचा आणि बंगला घेतलं की गाडी घ्यायची आणि गाडी घेतली की प्लॉट घ्यायचा. ह्याने होतं काय, तुमच्या जीवन जगण्याचा आनंद आपण हरपतो. आयुष्यात कधीच समाधानी राहत नाही. प्रत्येक वेळी हे करायचे, ते करायचे, ते करायचे, हे करायचे, मानसिक शांतीच लाभत नाही. आणि ज्या मनुष्याच्या जीवनात मानसिक शांती नाही त्याच्याकडे कितीही पैसा असला तरी तो सुखी नाही असं या ठिकाणी तुकोबाराय म्हणतायत. म्हणजे बघा, संतांचे अभंग, संतांचा अनुभव आजच्या काळात जीवन जगत असताना आपल्या कामाला येतो. त्याचं कारण संतांनी मानसिक शांती अनुभवली, त्यांनी मानसिक जीवन समाधानाने जगले, आनंदाने जगले. आणि आजच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये आपल्याला समाधान नाही आणि अंतर्मनाला आपल्या त्या मानसिक शांती नसल्यामुळे आनंदाने जगता येत नाही. आणि त्याचमुळे आपण संतांचे अभंग, त्याला त्यांचा पाठपुरावा करायचा, त्यांचं वाचन करायचं, त्यांचा पठण करायचं आणि संत तुकोबारायांनी ज्याप्रमाणे सांगितलं त्याप्रमाणे साधं, सरळ आणि आनंदी जीवन जगण्यामध्ये धन्यता मानायची असं तुकोबारायांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. बघा, बोलताना आयुष्यामध्ये माफ करा, बोलताना जर एखादा शब्द चुकला असेल तर मला क्षमा करा. मी तुमच्या सर्व श्रोत्यांच्या चरणी दंडवत करून माफी मागतो. आणि जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जाताना तुमच्या सर्व श्रोत्यांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो. जगद्गुरु संत तुकोबारायांच्या चरणी साष्टांग दंडवत करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी माऊली.